कधी कधी स्वयंपाक बनवायचा खूप कंटाळा येतो आणि अशा वेळी वाटतो की कमी साहित्यात कमी वेळात तयार होणारी पटकन झटपट अशी भाजी बनवावी, पण आपल्याला सुचतच नाही की नेमकं बनवायचं काय आणि प्रत्येक वेळी त्याच त्याच ग्रेव्हीच्या भाज्या खाऊन तुम्ही जर कंटाळला असाल तर आजची भाजी ही खूप खास आहे आणि कमी वेळात कमी साहित्यात झटपट तयार होणारी आहे आणि चवीला सुद्धा खूप खूप छान लागते. एकदा खाल्ल्यानंतर तुम्ही परत परत आवडीने ही भाजी खाल. चला तर मग पटकन ही वालपापडी शेंगाची भाजी कशी बनवायची ते बघूया. चला तर मग या भाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण काढून घेतलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता, अगदी मोजकं साहित्य आहे आणि या मोजक्या साहित्यापासून झटपट आणि चमचमीत अशी ही शेंगाची भाजी तयार होते. ही वालपापडी शेंग साफ करायला त्या तोडून ठेवायला वेळ लागतो आणि आपल्याला जर झटपट ही भाजी बनवायची असेल तर तुम्ही ज्या दिवशी ही वालपापडी बाजारातून आणली त्या दिवशी ती स्वच्छ धुवून कोरडी करून अशा पद्धतीने हवं त्या आकारामध्ये ती तोडून हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता आणि हवं तेव्हा तुम्हाला यापासून तुम्ही झटपट कमी साहित्यात अशा पद्धतीने भाजी बनवू शकता. खूप सोपी पद्धत आहे, साहित्य कमी आहे. कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम इथे गॅसवर मी एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर हे पाणी आपल्याला गरम न करता कडकडीत उकळून घ्यायचं आहे. माझ्या घरी वालपापडीची भाजी याच पद्धतीने सर्वांना खूप आवडते. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि यामध्ये आता आपण शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत त्या यामध्ये घालून घेऊया. तर या ठिकाणी शेंगा पाण्यात घातल्यानंतर हाय फ्लेमवरती फक्त 50% आपल्याला शेंगा या पाण्यामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत, त्यापेक्षा जास्त अजिबात या शिजवून घ्यायच्या नाहीत. या शेंगा जास्त शिजवल्यामुळे त्याचा रंग पिवळा पडतो आणि त्यापासून भाजी अजिबात चविष्ट लागत नाही. त्यामुळे फक्त 50% या शेंगा तुम्हाला शिजवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला सकाळी टिफिनसाठी जर ही भाजी बनवायची असेल तर तुम्ही आदल्या दिवशी रात्री ह्या शेंगा अशा पद्धतीने शिजवून घेऊन पूर्णपणे थंड करून त्या फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता आणि सकाळी झटपट फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये यापासून तुम्ही भाजी बनवू शकता. तर या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. आता या शेंगा गरम पाण्यातून काढून आपण थंड पाण्यामध्ये टाकून घेऊया, त्यामुळे याचा रंग अजिबात बदलणार नाही. या शेंगा अगदी जशा हिरव्यागार आहेत तशाच राहतील. आता गरम पाण्यातून आपण वेगळ्या केलेल्या आहेत, यानंतर आपण या थंड पाण्यामध्ये घालून घेऊया.
आता फोडणीची तयारी करून घेऊया. तर फोडणीसाठी गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये 4 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालून घेऊया आणि मोहरी छान तडतडल्यानंतरच यामध्ये आपल्याला छोटा चमचा जिरं घालायचा आहे. यानंतर यामध्ये 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घेऊया. तर हा कांदा आपल्याला छान तांबूस रंगावरती तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा जितका जास्त घातला तितकी भाजीला चव छान येते, म्हणून इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. त्याचबरोबर वालपापडीमधल्या ज्या बिया आहेत त्या शेंगासोबत उकडून घ्यायला आवडत नसेल तर तुम्ही या कांद्यासोबत या बिया थोड्याशा कांद्यासोबत परतून घेऊ शकता, त्यामुळे त्या चवीला सुद्धा खूप छान लागतात. इथे तुम्ही बघू शकता अगदी हलक्या रंगावर हा कांदा परतला गेलेला आहे. आणखी एक 10 ते 15 सेकंद आपण हाय फ्लेमवरती हा कांदा परतून घेऊया, कारण कांदा छान परतल्यामुळे या भाजीमध्ये त्या कांद्याची चव खूप छान येते. आणि या भाजीमध्ये महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजेच कांदा आहे, कारण तो जास्त प्रमाणात असेल तर या भाजीला चव खूप छान येते. आता कांदा छान परतला गेलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण ज्या शेंगा गरम पाण्यातून काढून थंड पाण्यामध्ये टाकल्या होत्या त्यामुळे त्या शेंगाचा रंग अजिबात बदललेला नाही, अगदी हिरव्यागार तशाच त्या शेंगा आहेत. आता यामध्ये आपण घेतलेले मसाले घालून घेऊया. आपल्याला इथे तेलामध्ये सुद्धा लाल तिखट घालायची गरज नाही. त्यानंतर यामध्ये दाण्यांचं कूट घालून घेऊया. त्याचबरोबर कारळाची मी चटणी बनवलेली आहे ती सुद्धा इथे मी घेतलेली आहे, ती सुद्धा घालून घेऊया. याचे सर्व डिटेल्स योग्य असं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही ते चेक करू शकता. आता हे गॅसची फ्लेम लो करून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी हे सर्व मी एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता भाजीला रंग खूप छान आलेला आहे आणि कधीकधी तेलामध्ये मिरची घातल्यानंतर ती कधीकधी करपू शकते, त्यामुळे आपल्याला या शेंगावरतीच लाल तिखट आणि इतर मसाले घालायचे आहेत. तर अशा पद्धतीने लो फ्लेमवरती आपल्याला फक्त 1 ते 1.5 मिनिटं ही भाजी परतून घ्यायची आहे. यावरती झाकण ठेवून किंवा परत यामध्ये पाणी घालून आपल्याला या शेंगा शिजवून घ्यायची गरज नाही, कारण आपण या शेंगा सुरुवातीला शिजवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर 1 ते 1.5 मिनिटं किंवा जास्तीत जास्त 2 मिनिटं तुम्ही ह्या लो फ्लेमवरती थोड्याशा परतून घेतल्यानंतर परत त्या थोड्याशा वाफल्या जातात, त्यामुळे आपल्याला झाकण ठेवून पाणी घालून परत ही भाजी शिजवून घ्यायची गरज नाही. तर इथे आपली भाजी ऑलमोस्ट तयार झालेली आहे. तर झटपट कधी कंटाळा आल्यानंतर मी अशा पद्धतीची ही भाजी आणि ही माझ्या आवडीची भाजी आहे म्हणून आजचा हा बेत खास स्वतःसाठी बनवलेला आहे, कारण प्रत्येकाच्या आवडीचा आपण बनवतो पण स्वतःसाठी करायला विसरून जातो. तुम्ही इथे बघू शकता खूप चमचमीत अशी ही भाजी तयार झालेली आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये लाल तिखट तेलामध्ये अजिबात टाकलेलं नाही. आपण शेंगावरती लाल तिखट टाकलेलं आहे तरीसुद्धा भाजीला रंग खूप छान आलेला आहे. भाजीला रंग छान येण्यासाठी आपण तेलामध्ये मिरची घातल्यानंतर भाजीला छान रंग येतो. त्याचबरोबर काश्मीरी लाल मिरचीसुद्धा आपण वापरतो, पण आपण ती कोणतीही प्रोसेस न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे आणि या भाजीला रंग खूप छान आलेला आहे आणि ही भाजी चवीला खूप खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर ती कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. 2 मिनिटं परतून झाल्यानंतर गॅस बंद करून ही भाजी आता सर्व करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता भाजीला रंग खूप खूप छान आलेला आहे आणि त्यामधल्या ज्या शेंगा आहेत त्याचा रंगसुद्धा बदललेला नाही, कारण उकडल्यानंतर त्या शेंगाचा रंग थोडासा पिवळसर होतो, पण इथे अजिबात त्या पिवळसर पडल्या नाहीत, कारण आपण त्या उकडल्यानंतर गरम पाण्यातून थंड पाण्यामध्ये टाकल्या होत्या, त्यामुळे त्या भाजीला रंग खूप छान आलेला आहे. आजची ही चमचमीत वालपापडी शेंगाची भाजी आवडली असल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.